अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth. आपल्या या श्रद्धेच्या, भक्तीच्या आणि सकारात्मक ऊर्जेच्या Shri Swami Samarth यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. स्वामी भक्तांनो, आपण सगळे मंदिरात जातो मन शुद्ध करून, डोळ्यांमध्ये श्रद्धा ठेवून देवाच्या दर्शनासाठी. पण कधी तुम्ही विचार केला आहे का, आपण जे काही मंदिरात करतो ते सगळं खरंच शास्त्राला धरून असतं का, की सगळे करतात म्हणून आपणही करतो? या सवयीने आपण काही गोष्टी करत असतो. आजचा हा विषय थोडासा गंभीर आहे, थोडा विचार करायला लावणारा आहे आणि खूप महत्त्वाचा आहे. आज आपण जाणून घेणार आहोत, मंदिरामध्ये प्रदक्षिणा घालताना कोणती चूक टाळावी, देवाच्या मूर्तीच्या पाठीमागे डोकं टेकवणं योग्य आहे का, यामागचं शास्त्रीय आणि आध्यात्मिक सत्य काय आहे. आणि हो, हे सगळं आपण कोणाच्या भीतीने नाही, तर ज्ञानाने, श्रद्धेने आणि शास्त्र समजून घेऊन जाणून घेणार आहोत. तर स्वामी भक्तांनो, मंदिरात आपण काय करतो? साधारणपणे काय होतं, आपण मंदिरात प्रवेश करतो, मूर्तीसमोर उभे राहतो, दर्शन घेतो, मनात प्रार्थना करतो, मग प्रदक्षिणा घालायला सुरुवात करतो. आणि प्रदक्षिणा घालताना जेव्हा आपण मूर्तीच्या अगदी पाठीमागच्या बाजूला येतो, गाभाऱ्याच्या मागच्या भिंतीजवळ येतो, तेव्हा अनेक जण तिथेच थांबून त्या भिंतीला हात टेकवतात, कपाळ लावतात, नमस्कार करतात. कारण काय, सगळे करतात म्हणून आपणही करतो. पण भक्तांनो, इथेच एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न उभा राहतो. देवाच्या पाठीमागे नमस्कार करणं खरंच योग्य आहे का? शास्त्र याला मान्यता देतं का? शास्त्रीय इशारा, सावध व्हा. स्वामी भक्तांनो, प्रसिद्ध कथाकार आणि साधक शिवराम महाराज साधक यांनी याबाबत एक अतिशय गंभीर आणि शास्त्रोक्त इशारा दिला आहे. ते स्पष्टपणे सांगतात, देवाच्या मूर्तीच्या पाठीमागे हात टेकवून नमस्कार करणं शास्त्राला धरून नाही. आणि हे ते भीती पसरवण्यासाठी नाही सांगत, तर ऊर्जा, चैतन्य आणि आध्यात्मिक नियम समजावून सांगतात. मूर्तीमध्ये चैतन्य असतं, पण कुठे? स्वामी भक्तांनो, आपल्या शास्त्रांनुसार मंदिरातील मूर्ती ही फक्त दगड नसते, ती प्राणप्रतिष्ठित असते. तिच्यामध्ये चैतन्य जागृत झालेलं असतं. पण लक्षात ठेवा, हे चैतन्य मुख्यत्वे मूर्तीच्या दर्शनी भागातून प्रवाहित होतं. म्हणजे जिथून आपण देवाचं दर्शन घेतो तो भाग सात्विक, तेजस्वी आणि सकारात्मक ऊर्जेने भरलेला असतो. पण मूर्तीचा मागचा भाग, गाभाऱ्याची मागची बाजू, तो भाग तुलनेने तमप्रधान मानला जातो. म्हणजे तिथे प्रकाश कमी, ऊर्जा कमी आणि नकारात्मकता साचण्याची शक्यता जास्त.
अतृप्त आत्मे, धुंदकारीचा संदर्भ. आता भक्तांनो, इथे एक अत्यंत गूढ आणि गंभीर गोष्ट सांगितली जाते. शास्त्रांमध्ये आणि कथांमध्ये उल्लेख येतो, अतृप्त आत्मे, प्रेतयोनीतील जीव किंवा नकारात्मक शक्ती या अशा ठिकाणी आश्रय घेण्याचा प्रयत्न करतात जिथे भक्तांची नजर जात नाही, जिथे प्रकाश कमी असतो, जिथे चैतन्याचा प्रवाह कमी असतो. म्हणजे मूर्तीच्या पाठीमागचा भाग, कोपरे, गाभाऱ्याच्या मागील भिंती. शिवराम साधक सांगतात, धुंदकारी सारखे जीव मुक्तीच्या आशेने ईश्वराच्या ऊर्जेच्या छायेत राहण्यासाठी अशा ठिकाणी दडलेले असू शकतात. धुंदकारी कोण होता? भक्तांनो, धुंदकारीची कथा श्रीमद भागवत महात्म्यामध्ये येते. धुंदकारी हा अत्यंत पापी, दुराचारी आणि व्यसनी मनुष्य होता. त्याने आयुष्यात अनेक पापं केली, आईवडिलांना त्रास दिला, धर्माला विरोध केला आणि त्याच्या या कर्मांमुळे मृत्यूनंतर त्याला कुठेही शांती मिळाली नाही. तो प्रेत योनीत, पिशाच योनीत अडकला. ना स्वर्ग, ना नरक, ना मुक्ती, फक्त भटकंती, वेदना आणि तडफड. गोकर्ण आणि भागवत कथा. धुंदकारीचा भाऊ होता गोकर्ण. तो परमभक्त होता, सज्जन होता, ईश्वरावर निष्ठा ठेवणारा होता. गोकर्णाने एकदा श्रीमद भागवत कथेचं आयोजन केलं, तेव्हा धुंदकारी प्रेत स्वरूपामध्ये तिथे आला. पण तो कोणाला दिसत नव्हता, कोणाला जाणवत नव्हता, त्याला बसायला जागा नव्हती. म्हणून तो तिथे असलेल्या सात गाठींच्या बांबूंमध्ये शिरून बसला. सात दिवस कथा झाली. सात दिवस तो तिथे कथा ऐकत राहिला आणि सातव्या दिवशी त्याच्या पापांचा नाश झाला, त्याला मुक्ती मिळाली. तो दिव्य रूपात आकाशात गेला. या कथेचा अर्थ काय? तर स्वामी भक्तांनो, ही कथा आपल्याला काय सांगते? ती सांगते की अतृप्त आत्मे ईश्वराच्या ऊर्जेच्या आसपास राहण्याचा प्रयत्न करतात. ते देवाच्या अगदी समोर येऊ शकत नाही, म्हणून ते मागच्या बाजूला, कोपऱ्यात, अंधारात राहतात. आणि म्हणूनच देवाच्या पाठीमागे डोकं टेकवणं शास्त्राला धरून नाही. त्या भागाला स्पर्श करणं टाळावं, कारण तिथली नकारात्मक ऊर्जा आपल्या ऊर्जेला स्पर्श करू शकते. सगळे करतात म्हणून ही सवय धोकादायक आहे. भक्तांनो, आपण अनेक गोष्टी फक्त म्हणून करतो. सगळे करतात म्हणून, आईने केलं म्हणून, आजी करत होती म्हणून. पण शिवराम साधक स्पष्ट सांगतात, आंधळेपणाने कुठलीही धार्मिक कृती करू नका. शास्त्र समजून घ्या आणि मग करा. मग योग्य पद्धत काय आहे? आता प्रश्न येतो, मंदिरात नेमकं कसं वागायचं? भक्तांनो, लक्ष द्या. Devacha Darshan नेहमी समोरूनच घ्यायचं. थोडं बाजूला उभं राहूनही चालेल, पण मुख्य दर्शन समोरून. प्रदक्षिणा घालताना देवाचं स्मरण करायचं.
पण पाठीमागच्या भिंतीला हात डोकं टेकवायचं नाही. प्रदक्षिणा पूर्ण झाल्यानंतर पुन्हा समोर येऊन नतमस्तक व्हायचं. मंदिरातील शिस्त आणि नियम. भक्तांनो, मंदिरात जाणं म्हणजे फक्त उंबरठा ओलांडणं नाही, ते एक आध्यात्मिक प्रवेशद्वार आहे. म्हणून काही गोष्टी पाळणं फार महत्वाचं आहे. आंघोळ करून स्वच्छ कपडे घालून जा. पादत्राणे बाहेर काढा. राग, अहंकार, नकारात्मक विचार बाहेरच ठेवा. मोठ्याने बोलणं, हसणं, फोन वापरणं टाळा. हात जोडून मनोभावे प्रार्थना करा. पुजाऱ्याच्या सूचनांचं पालन करा. उजव्या बाजूने म्हणजे घड्याळाच्या दिशेने प्रदक्षिणा घाला. फोटो, व्हिडिओची मनाई असेल तर ते पाळा. कचरा, प्लॅस्टिक, उरलेलं अन्न मंदिरात टाकू नका. दर्शन म्हणजे काय? तर भक्तांनो, दर्शन म्हणजे फक्त पाहणं नाही, दर्शन म्हणजे अनुभवणं, मन भरून घेणं, आत्मा शांत करणं. देव समोर नसतो, देव आपल्या श्रद्धेत असतो. नियम पाळले, श्रद्धा ठेवली, मन शुद्ध ठेवलं तरच दर्शन पूर्ण होतं. आता स्वामी भक्तांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला घाबरवण्यासाठी नाही, तर जागृत करण्यासाठी आहे. आपण देवळात जातो, पण योग्य पद्धतीने गेलो तरच त्याचा लाभ होतो. म्हणून पुढच्या वेळी मंदिरात गेल्यावर थोडं थांबा, थोडा विचार करा आणि मग श्रद्धेने दर्शन घ्या. मी मनापासून प्रार्थना करते, तुमच्या आयुष्यातील नकारात्मकता दूर होऊ दे, तुमच्या मनात शांती नांदू दे आणि महाराजांची कृपा सदैव तुमच्यावर राहू दे. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या Shri Swami Samarth यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. तुम्ही आतापर्यंत देवाच्या पाठीमागे नमस्कार करत होतात का? आज काही नवीन कळलं का? लवकरच भेटूया अशाच भक्तिमय माहितीपूर्ण विषयासह. तोपर्यंत भिवू नको, स्वामी सदैव पाठीशी आहेत.